अहो, मी तुम्हाला सांगतो की अधिकाऱ्यांच्या ट्रान्सफरचे एजेंडे सुद्धा तिकडनं सिग्नल मिळाल्याशिवाय हे हाऊसमध्ये येत नसायचे, अधिकाऱ्यांच्या ट्रान्सफरचे एजेंडे सुद्धा. आणि त्यामुळे मुंबईच्या महापौराला डेकोरेटिव्ह हे केलं गेलं, कारण अधिकार दुसरीकडे कुठेतरी होते. जसं दोन हजार चार ते दोन हजार चौदा युपीएच्या सरकारमध्ये पंतप्रधान होते, परंतु कंट्रोल दुसरीकडे होता ना, जनपथवर. तसंच मुंबईच्या महापौराचा कंट्रोल बांद्रा ईस्टला आहे होता, आणि त्यामुळे तिकडनं तो कंट्रोल व्हायचा. आणि त्यामुळे त्यांनी मुंबईच्या महापौराची पोझिशन ही पॉवरलेस पोझिशन आहे अशा प्रकारचं परसेप्शन निर्माण केलं, ही डेकोरेटिव्ह पोझिशन आहे अशा प्रकारचं परसेप्शन निर्माण केलं, जे वास्तव नाही. मुंबईच्या महापौराला जरी एक्झिक्युटिव्ह म्हणजे जरी तो फाईलवर सही करत नसेल, परंतु फाईलवर सही तेव्हाच होते ज्या वेळेला आमसभेमध्ये तो एजेंडा मंजूर होतो. आणि आमसभेमध्ये एजेंडा मंजूर करून घ्यायचा की नाही घ्यायचा किंवा हाऊसमध्ये आणायचा की नाही यायचा हा महापौराचा अधिकार आहे. त्यामुळे ऑलरेडी महापौराला खूप अधिकार आहेत, त्याचा उपयोग झालेला नाही.